नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा Moretainसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण झटपट असे रव्याचे अप्पे करणार आहे. त्याच्यासाठी आता हा रवा घेतलेला एक वाटी भरून, अर्धी वाटी दही घेतलं, एक वाटी कांदा, एक वाटी टोमॅटो, कोथिंबीर एक वाटी. अजून तुम्ही भाज्या याच्यात वाढू शकता, तुम्हाला जर याच्यात भाज्या टाकायच्या असेल तर. आणि आपण ही हिरवी मिरची घेतलेली ना, याला थोडीशी कुटून टाकणार आहे, अशी जाडसर, म्हणजे काप न करता बारीक कुटून टाकणार आहे. आता एक वाटी हा रवा ह्याच्यात टाकून घेतला टोपल्यात. हे दही पण जास्त आंबट नाही आणि जास्त हे कमी आंबट पण नाही, मीडियम दही घेतलेले आहे मी. आपण आधी ना दही मिक्स करून घेऊ. आता आपण ना याला दहीमध्ये मिक्स करून घेतले रव्याला ना, तर थोडा वेळ आपण असंच ठेवून देऊ. मिरची कुटून घ्यायची आहे मला, तर मिरची कुटेपर्यंत पाच मिनिटं याला असंच ठेवून द्यायचं दह्यामध्ये मिक्स करून. तर दही रव्यामध्ये मिक्स करून थोडा वेळ ठेवलं होतं. आता आपण थोडंसं पाणी टाकून याला परत मिक्स करू. थोडंसं आपण आता याला फिटून घेऊ. ह्या वाटीमध्ये ना अर्धी वाटी पाणी घेतलं होतं, अर्धी वाटी दही. तर आपल्याला अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दही एका वा रव्याच्या वाटीला लागलेलं आहे. तर याला मिक्स करून अजून छान घ्यायचं, फुलं तर मग रवा एकदम. आणि आपण याला पाच मिनटं भिजू पण दिलाय दह्यामध्ये. आता आपण याच्यात जे कांदा टोमॅटो कापलेला आहे, कोथिंबीर, ते टाकून घेऊ. आता आपण कांदा कापलेला आहे तो टाकून घेऊ, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतली होती ती अशी थोडी जाड कुटला ठेचा तो पण टाकू. तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता, नाही तर हिरवी मिरची कट करून, पण मी अशी थोडीशी कुटून घेतलेली. एक चमचा जिरे असेच न कुटता टाकले.
चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता एक एक चमचा आणि थोडंसं वरती टाकलं, थोडीशी हळद. आता परत याला मिक्स करून घेऊ. आता आपण याला सर्व भाज्या टाकल्या तर मिक्स करून घेऊ. आता आपण याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि रवा आपण दह्यामध्ये भिजवला आहे ना, पाच मिनिटं ठेवला होता, त्याच्यामुळे आता काही भिजवायची गरज नाहीये. आपण लगेच आता आप्पे करायला सुरुवात करणार आहे. आता आपण थोडं थोडं आप्पे पात्रामध्ये तेल टाकून घेऊ. आता आप्पे पात्र गरम झालेलं आहे, तेल पण गरम झाले टाकलेलं. आता आपण हे रव्याचं मिक्स केलेलं आप्पे पात्रामध्ये टाकू आणि झटपट आप्पे होणार आहेत. आपल्याला तांदूळ भिजू घालायची गरज नाही, डाळी भिजू घालायची गरज नाही. हे रव्याचे आप्पे एकदम खायला पण खूप भारी लागते आणि झटपट सकाळच्या नाश्त्याला म्हणा, मुलांच्या डब्याला म्हणा, छान पटकन होणार आहे. आणि थोडंसं कमी कमी टाकते म्हणजे फुगून वरती येतेत ना, आपण दही टाकलेलं आहे. आधी ना बाजूचे घेते कारण मध्ये मध्यभागी ना थोडी उष्णता जास्त असते, तर मधले मी शेवटी टाकते. आधी बाजूचेच पूर्ण टाकून घेते. आता आपण हे मधले पण तीन भरून घेऊ आणि आधी थोडंसं कमी गॅसवर आपण याला शेकून घेऊ, नंतर मग थोडासा मीडियम ठेवू. आता आपण झाकण ठेवून देऊ. आता झाकण काढू आपण आणि पलटी करायच्या आधी ना थोडं थोडं वरून तेल टाकू. म्हणजे आता आपल्याला पलटी करायचं तर खालचं पण आपलं अंग छान भाजलं पाहिजे. जास्त नाही टाकायचं, कमीच तेल लागत आहे.
आता आधी काय करते, मधलंच उलटून घेते, म्हणजे कसं आहे याला जास्त उष्णता लागते ना, तर हे भाजलं असणारे पटकन उलटून घेते याला. आपण आधी आता पहिले हे, हे उलटून घेऊ मधले, छान कलर आलेला आहे. आता हे झाल्यावर आपण साईडचे काढून घेऊ. छान आहे असं कलर येऊपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. आता साईडचे पण काढून घेते मी असेच. आता असंच आपण पलटीलेलं खालचं अंग पण असंच कलर येऊपर्यंत भाजून घेऊ छान. खालचं पण आपलं अंग छान भाजलेलं आहे. आता काढून घेते आणि अशा प्रकारे राहिलेले सर्व मी करून घेते. छान खालचं पण व्यवस्थित भाजलेलं आहे. अशा प्रकारे रव्याचे आप्पे तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.